गाना गीत काही छ भजन काही छ देईदास महाराज कयो घडी के लागो आ भाई इज बात खर्च आबेर घडी कोणी केरो आ आबेर घडी नालीस हाई घडी आंगाडी वेती टमटम न मत समज करवा पुन्हा दुसरा ई तीन काटावा पुन्हा आब हेगी मोबाईल ए छ घडी बदलगी पण ओरे अंगमार बाप दादा केते ते प्रभाती दाडून की प्रभातीच ही दोपहरच ही सांध्यच तिसरे पोरच हाऊ कोणशी घडी टाइम देते देव जंतो घडी कोणी वेते विज्ञाने पेक्षा ज्ञान श्रेष्ठच हाऊ घडी नाळीच आणि व घडीर ऊपर आपण सुद्धा सेवटीन भजन किदो महाराज अरदास किदो हा काही के एक तारी आणि वोट वर माझी दर्शक विषयचा दर्शक समजले कामचा सुंदर बोल रायचं वामन महाराज भी वामन महाराज तो जे लंगार पकड मेल तो महाराज कतरा प्रश्न व्यत्यन काय निघो मन काय हो काय सदरो कोण वो असो को आध्यात्मिक पेलो सांभळू तो महाराज हा मा। हा आध्यात्मिक नाळीच वामन महाराज पण अब मन क्या अभ्यास वाच काय मन तो काही कळो कोण पण जे जे कलो जको मग तमेन तमेन थळक थळक बातमी कुजू मग काय आता अभ्यासिक छे म बारक्यासो महाराज चू हेलो आचो बोल रे छा भजन काई के बालू आपण के दे चंद्र सूर्य रो घर क सोपा सटवात महाराज वामन महाराज मांडेते की लंका भा सोनेर वी सोनेर पण लंका सोनेर वत पण आज भी किलारीन भूकंप यो वता जर हनु खोदे तो वत हडका निकळस हा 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 वत खोदे तो हडका निकळत छा वता सोनेरो इट्टी निकल छा वत काहीतरी भांडवल निकळस होना कारण काई छा भूकंप वियो करण वत दबे करण आज भी निक लंका सोन्यार बळ्या सारू कारण काही विचारू तू महाराज बांधले गो हिरनाक्ष हिरणे कशुती भाई येते महाराज ये धरतीने चटई नाही गुंडाळ तळीन पाताळेर माहीत तो हिरनाक्ष आणि बगर मुंडी रोजारी येतो सोपा सोपा साकिर नाही खेकड्या मुंडीच्याही महाराज पेटे तीच पाणी पिऊ ठेगड्यांचा काय मुंडी चेलीने पेटेदी पाणी पियो जी पष्ट भारे वाट हां जरा महाराज नु दूध से दुनिया यारिर दूध पियो महाराज हां पण म बापेर दूध पिमेलो जो उवारे बापेर दूध पीदू जो महाराज दूध यारिन छेनी दूध बापेर छ हां हां ये संत महात्मा केगे दूध बापेर छ पण एवडी संत के लागे हा कैसा ऐसा कैसागा माई होगी जाठाई जन्मला तोठाव भोगी वाह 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 ऐसा कैसागा माई होगी जाठाई जन्मला तोठाव भोगी हा आई कुमारी बाप ब्रह्मचारी 21 पुत्र झाले उधरी वाह वाह याडी कुमार छ बापई कुवारो छन 21 पुत्र तो जन्मे नाय जन्मे ना हाय तो ऊज दूध शाही बापेर छ हाय दूध बापे आज भी आपण आध्यात्मिक तो विषय बोल आपण चंद्र सूर्य आपण विडा आणि पिंगळा दोही चंद्र आणि सूर्य चंद्र आणि सूर्य येत महाराज अब आध्यात्मिक विषय छो वो विडा आणि पिंगळा विळा म्हणजे चंद्र पिंगळा म्हणजे सूर्य पण आत्रिक आई आहे कत्ती ढूंढन लावेन महाराज खरो आज महाराज ढूंढन लावे गती मन काय गमरो कोणी महाराज हावनी एक पोलीस चौकी उभरो पोलीस आंगाडी एक गाडी आई हां वन तपासो दुसरा गाडी आई वन तपासो तपासन तिथे तो गाडीर मय निस्तार राकुंडाच भरो मारा व ये राकुंडा वाली गाडी कत्ती ल्याय पकडन द

मेरी समारा वाह हडका बापेर बापेर अन जतरी नरमी वस्तु वतरी याडीर छ वाह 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 आ सुदा हिजोदा आ किम सुदा थोड़ो बुबड़ो बापेर छ कालो बुबड़ो याडीर छ वाह मारा संत महात्मा के लागे केनी 11 वा समुद्र जाहिर विया हा सोपा छेई महाराज 11 वा द्वार झकत झकत और आई आताच द्वार करण को समाज ने आंधलो मत करो

अकरा द्वारे वाद कर रे जाप महाराज घसन घसन घवराटे नाही सगदान चोडो हे तुला बाळ कोणी येर खर रोज देव छ काही छ काही देव वाटत काय छ तो छ आता शंकाच महाराज पण देव छ देव छ देवेन देखेळ दे म्हणजे सुद्धा नाळी छ आता कसे नाही भमळा

ते वित्तराशी सांगावे सांगावेन शाने करून सोडावे सकळ जना म 11 द्वारे दारे गे गय कोणती महाराज हां म 10 वे दारे तण गयो छु हा कशाला लबाडी केव करू 10 द्वार म्हणजे ताळो वाह 10 द्वार म्हणजे ताळो द्वार कोणसो जको कोजन जन्मा मान्य करी हा 11 द्वार शनि तो सरको बाजून म वताऊ जो 11 वा कतसा जवो म गय कोणती बणीने काय 10 वे तण गयो छु महाराज हां द्वार जे करे जो द्वार छकत हां सात चक्र जेर मय सात चक्र छप फक्त झो चक्र माहीत सातवं चक्र भारत मन लारही केव आबही के, के रोज आजी ध्यान देन रिपीट वाचन देखो की सातवं कतच फक्त छो चक्र जमाई सातो चक्र भार सातवो चक्र धरण कथ ब्राह्मण काजी पोटी पण थाय कोई आतो दातो ब्राह्मण काजी पोती पण आता कोई आतो सातो बामण तो, काजी पोती पडत चार वेदेर वाद के महाराज सुंदर वाद के चार वेद साई शास्त्र अठरा पुराण पहिले चार वेद तयार हे महाराज वेल सूक्ष्म वेळ तयार पण गतेती वेद तयार हे महाराज वेदेर अक्षर पड्या गटेती वेदेर अक्षर पडे का ते महाराज वेद तयार करू लागो जनता ब्रह्मदेव पूरी तयार करना को केनी वागेरो ढंकल रो कोणी केनी नातो कळ रो कोणी तगातो कळ रो कोणी जन ब्रह्मदेव बुमडी मारेल लागो केनीच कळ रो कोनी केला गो के रे रो साय ब्रह्मदेव बुमडी मारतो वाई विष्णु भगवान एकन गो विष्णु भगवान केला को मार हातेर मय अधिकार छे नी माती मोटो दुसरो छ कैलाश वाळे कन गे कैलाश वाळो केला को मार हातेर छे जा छेनी पण येनो भवन रोके वाळो को वती ति विश्व रूपे कन विराट पुरुषे कनि विराट पुरुषे कन इकन छे गो वती ती चैतन्य माया कन चैतन्य माया खिला इ खेळ मार हाते रोज पण आप तयार करू पण कु कुतर करू तयार, कुत तयार। खेळ रामा दुनिया मैं धुंडे कतीज लाभ को शेवटी एकांत पकड़े एक खांदेर मैं ध्यान की दे अन उ ध्यान की दे जन भगवान रो स्वरूप कत्तर सा ब्रह्म देव ध्यान की दो विष्णु देव ध्यान की दो सेठ देव ध्यान करे नंतर देव कत्तर सो ने न ना जा अन ये कज भगवान आने केर मैं न डुआने केर मैं अन वो रहते रो खेल जो रहते रो हमारा

देवी पुराण की तोव मारा देवी पुराण और मई एक, एक बाई छ महाराज एक बाई अबली महाराज के लागे हां ओ देवी पुराण रे मई एक बाई छ छोरा न झोली लगा मेली छोरा न झोली घाल मेंच छोरा झोली छ एक पैनेर ऊपर छ ओन झोका देवी छन उ बाई काय गिरी छ मारो ना घेर माई सारी विश्वास छ माहिचा अक्कीवी स्वर्ग वर नखेर माहिचा आणि उबाई वत बेटी जगो उल्लेख सवन महामाया नाम दे मिरेस महामाया महामाया आणि वन संत के लागे न पडता भरतराची दृष्टी वन भरतार भी छेनी पण बालबच्चन जणी बालबच्चन जणी आणि आसू महामाया महा अन माया महाराज मार अभ्यास येते मार येते चार प्रकारे रामदास स्वामी माया बतायो पेलमा महामाया मा, दुसर दुसर जको गुण माया जे ओम कछे कई ओमे न उत्पन्न करयो गुण माया तीसर चैतन्य माया अन सवज जो माया जको मोह माया अब जो मायार माई छा उ मो माया आपा वो मायार लार लाग रे छा मायार लार अन उ मूळ प्रकृति व न कछे महामाया न मुळू प्रकृति कछे वो विश्वेर माई जन वो काही कई कछ का न नववसे लय वे वेदावच जनू माटी भी छेनी न बाई भी छेनी न नपुसक भी छेनी उ महामाया वता में आजी देई पुराण केरी कने तो आजी भी देख ली जो वर्मा जन ब्रह्म विष्णु न ई माने घालताले उ से विश्वेर भ्रमण करत जन उ बाई वनेन भेटत जन वनेन माटी जको बाई की दिस बाई ज की दिस अनेक ग्रंथ बहुशास्त्री बहुभेद मतामता विरोध ऐसे विरोध करता बहु गेले पण आपलो संशय वाढतोच राज महाराज आपण संशय वाढतो रहाणू कुवीय फुलानो कुवीय बिस्तानो कुवी आपण संशय वाढतोच वाढतोच कारण ब्राह्मण ब्रामण जो कच बाण बामण कना घालत नाही अभिषेक नाही अभिषेक देऊ काही आपण लोक आरक्षण काय आम्हाला आरक्षण द्या एक मागले आरक्षण माग मेलो एक वाया तो चार पाच हजार ठपकार एक थोरार नाईन जर कि वाया तीत काढेच गे सो तीशे पाचशे मस्कावत महाराज कन्हई जारक्षिणी सर रोडे पुत्र कोणी का साडे तीन टक्का रेताणी देखो महाराज बामणे रे मातो करण संत की लागे बामणे रे घर गावडी काटो पण गावडी कुण माया जर दत्ती तो बामणे ने हाथ दबसु माया ना मेरो गावडी करण क माया ब्रह्म सात चालत रे कोई बारक्या कोई मोटो कोई मोटो करण ओरो गुणगान करा गुणगान हे करण राजू महाराज कई काई केरो छे ए

वाद एक वाद नवल द काही मरा सिंह गावडी चरारो सिंह गावडी चरारो अन यादीरे अंग बेटा जल मो बेटा जल उत्तरात कोणी राजू महाराज जे गुरु चा जो को सिसेर पगेर पडो पगेर माई ये बार किया तो भाई अंगारी जल पीछे बड़ा भाई धूमधाम से बाबा जल में पीछे मोरी आई पेलो बार के भाई जलमो पुना मोटो भाई जलमो धूमधाम से बाबा जल में पीछे मोरी आई पुना याड़ी जल में नी जल में ना संत महात्मा वोल्टो वोल्टो हसाब के लागी ई कानो बात तुझे कोड़े न या क्या ये लांटी चाड़े आपन ढूंढू कराचा एक दन हानु वेगो एक दन गर्मी नीचे रारो साकी सरी गुवात राजू महाराज श्री गो धनगर रो आसोत कोट रो अन हनु जाळी हनु बगले मन मी चलारो जन एक माटी आयो आयो आसो माटी रे मारा छो शास्त्र अठरा पुराने रो अभ्यास रो शास्त्र छोड मे लागून धनगर के लागो महाराज एक प्रश्न विचारू का म्हणे विचार केला एक का किती विचार ना केला विचार केला गो पंढरी वाहून गेलती तेव्हा इट्या कुठं होत गेला इट्या होत कुठं पंढरी वाहून गेली तर इट्या कुठ होता आव धनगर अभि महाराज गो माई गीताम कधी गीच कोणी इट्या कधी रेर बांधण्याची धनगर सांग म्हणे तोच उत्तर सांग म्हणे आता काय महाराज माझ प्रश्न असं आहे म्हणे काय काय पाऊस रटावून पडला म्हणे आणि असं वड्याला पूर आला म्हणे पुराव जन केला गो मार पंढरी नामेर मिडी हेन चले गी गेला गो मार कोकऱ्या नामे इट्या बघले मतो पिल्ल्या नाम येतो गोला गो इट्या काय केला लागो के। पंढरी नाम के नामेर मिंडी हेन चलगी चले इट्या नामेर कोकऱ्या गेला गो मार बघले महत्वा सोपाच प्रश्न अवघड काही हमेन देव म्हण असं वाटत काय सपनेम सपनेम के ते वामन महाराजांनी वामन महाराज रे सपनेम दगा छाई मन पक्को खात्री ती मला फक्त काय देवीदास महाराजांनी वाटवतो महाराज

<laughs> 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 म किरो जो कु का <laughs> काई तम परीक्षा ले जो दफ्तर ले रचिया नी मोबाइल लेले रो दफ्तर जतरा उतरा बाजू मेल लेरो बापी काई चाले सोनेर लंका का बी को कर रो कोनी समी सांजेर देख करो जो आब तई किया पचतई तिसरे तीसरे खोड़ते की घोरे महाराज घाल रे घोरे भरे एक घरेम डोकरी डोकरा रा नेमी कुजु भजन कुएरो देवीदास महाराज डोकरीन दो। डोकरा डोकरा डोकरी। हनो आडो पडो पडो घोरेन चालू करतो डोकरा घोरा अरे बाप काय डोकरा घोळोस भाई डोकरी उठ उठ डोकरी गई मतरो डोकरा सोये दे निकल आ कदरगी डोकरी कदरगीन काय डोकरा आडो पडो हा अरे बाप भरी डोकरी उठी एकदम ठाळेम जान कर करदीन डोकरा बरे वा डोकरी हे मतर माने झोपूतेच नाही माने का निस्त घोरतेच माने घोरते वो आई गाडीने तिथे ऐंशी नव्वद वर्षाचा मताराय म्हणे का झोपू देत नाही काय कमाल गाडी गाडी जे गे पोलिस स्टेशन काय आरती थोडीच करत काय किती सटका काढे कशाने ती तीन बम काय नाय बोकरी आलाउटी झाला मताऱ्याचा काही त्रास नाही फक्त आमचा मतारा घोरत आहे म्हणे फक्त घोरत आहे घोरे ती भजन येणी मान मरा श्रीदास महाराज घोरे ती भजन वेनी भजन खरोज आवाज काई तमेन बाबर भजन जमेन तमेन भजन भक्त जमजिया ना भजन चित्र कथा आत हे भजन भजन विया पॉईंट ते एवढी एवढी कोणी वे मारा लोक जेवळार वाट देख रे अब तही अंगार सरळ गाय पतही सळ हमार शिवाजी महाराज आकी हाखी काळखाडन देखडू तरी तमका हाकै मार रस सगळो अगो सगळ न व भेसी करावा भी हाक माराय जा मार रस भीमान एक तपकी दो नाम केर लिदो देवीर लिदो हां केरली डोमरा देवी विशेष पॉइंट जे से सेवालाल महाराज ब्रह्मचारी रेगो देखो ही भी पॉइंट महाराज ब्रह्मचारी मन गया कारज रचका वाय होत रोज मला तारो देखो महाराज देखो शेर हे हेज काय बनावर सेवा बेटे कुवारे सेवामन महाराज सहित कुवारो बाप रे महाराज वाय हे होय नानक्या पदच काय अभी मला तमार वाय हे काय आधी बाद वाय हे कोण से कुवारे वाया हो च कना कना वाया तो करे जने आब अरे बाप रे जने आब आब आध्यात्मिक आध्यात्मिक आदो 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 कोणी आ पुरो करे तो वाया ज लागी चाय वाया ज रही चाय वाया जे काय कथाई भजन काय के छ ई घर जन्म के तो घर पाच तत्व रोज पण पाच तत्व ना हर काही लागत छ हावनी केतेन महाराज दीदास महाराज भी कथा अभ्यास की तो घडी के दिनो घडी हाते पर्यंत घडी कोणी गेलो मला ध्याने मध्ये दिलो होत रातेर चार प्रहर दनेर चार प्रहर दनन रातेर आठ प्रहर एक प्रहर कतरा घटी गारो मारत होत एक प्रहर कतरा घटी गारो साडे सात घटी गारो एक प्रहर छ आठ घटी का कच एक म्हणजे साडेसात घटी गारो एक प्रहर छ पण साडेसात घटी गारो एक प्रहर छ तो ये एक घटीका कतरा कास्टारच ध्याने वाली जो काष्टा म्हणजे धोतीर काष्टा कोणी धोतीर धोतीर केव करा धोतीर काष्टा मग खेर जो घडी घडी आवतई लाबीये पस्तई लावी लाबे दो लाभ लाबगी तो ठीकच मग केर रई केर आवगी ती वाद मुदे हावनी ठीक हावगीत को को मारतोस ठीक आहे नाही कोणी मत मोठं करून कोणी गेलो मी बारक्या समाराज पण एक खेळ लेर प्रयत्न करू तू जन एक काष्टा कतरा एक एक घटिका कतरा काष्टार एक काष्टा कतरा पळेर आणि एक पळ कतरा क्षणेरोचा आणि ई क्षण

दिलीप विठ्ठल राठोड हि ह्या संपती रुपया देण याव धन्यवाद धन्यवाद शहाभाय श्यामकटे आशीर्वाद विषय आसोत महाराज आपणे शरीर माई पंच प्राण रच वनराज बाळू राठोड ये येणे समती सुद्धा ग्यार प्यार देण घेव धन्यवाद शिवाबाई शांकटे अशी मारव त्यांनी जल्दी हरावतो काय रे तो कोणी मारे मार्क ठीक जल्दी वो तरी। उतो मंदिर आज जलदी शरीर में में पंच प्राण रज महाराज उपप्राण पाच आणि मुख्य प्राण पाच पंच प्राणेर याडी आणि बाप कुणचं सोपा सट द्यान समजे सर गो पॉइंट ये पंच प्राणेर याडी कुणच आणि बाप कुणच उत्पत्ति उत्पत्ती कत्तीच उत्पत्ती उत्तो शिकाराच भायरो शिवालाल जय शिवा